महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून अवैधरित्या वाळू चोरी व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. एकूण 8,24,000 रुपयेचा वाळू व डंपर असा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यात अवैध व्यवसाय करणारे संशयित इसमांचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी त्यांना सूचित केले होते. त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड यांचे पोलीस पथकातील पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे यांना दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी रात्री उशिरा गोपनीय माहिती मिळाली की हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणारे रोडवर एका डंपरमधून बेकायदेशीररित्या विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील नमूद पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पथकास रवाना करून सदर बेकायदेशीरपणे वाळू वाहतूक करणारे डंपरवर छापा टाकून जप्त करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद आदेश पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणारे रोडवरील झोपडपट्टीजवळ सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करणारा एक निळे पांढरे रंगाचा डंपर येताना दिसला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने सदरच्या डंपर चालविणाऱ्या चालकास डंपरसहित पळून जाण्याची संधी न देता सदरचा डंपर शिताफीने थांबवून त्याच्यावरील चालकास ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत त्याच्याकडील बेकायदेशीररित्या उत्खनन केलेली 4 ब्रास चोरटी वाळू व सदर चोरट्या वाळूची अवैधरित्या वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेला डंपर असा एकूण 8,24,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता सदरची बेकायदेशीररित्या उत्खनन केलेली चोरटी वाळूची वाहतूक त्याने त्याचा मालक प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याचे सांगणेवरून केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड हे करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळे खणून काढण्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्याच्या उपाययोजना राबविण्यात येत असून नागरिकांनी अवैध व्यवसायाबाबत माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेतर्फे आवाहन करण्यात येत आहे.